नमस्कार, Maha 83 daily न्यूजच्या वतीने स्वागत. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे मुलुंड पूर्व येथील डम्पिंग ग्राउंडवर बायोमायनिंग कंपनीचे काम सुरू आहे. या बायोमायनिंग कंपनीच्या प्रकल्पामध्ये ठाणे पूर्व कोपरी गाव ग्रामस्थ यांच्या वतीने या कंपनीमध्ये भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावे यासाठी एक पत्र या बायोमायनिंग कंपनीचे प्रशांत डेंबरे यांना एक निवेदन देण्यात आलं. भूमिपुत्रांना जर न्याय मिळाला नाही तर ही कंपनी व येथील काम बंद करण्याचा इशारा येथील कोपरी ग्रामस्थ मंडळाने दिला आहे. बायोमायनिंग कंपनीच्या वतीने त्यांचे हे निवेदन मुंबई महानगरपालिकेला त्यांनी पाठविले आहे. परंतु कोपरी ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत येथे काम सुरू ठेवू देणार नाही, असा इशारा कोपरी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.
मुद्दा आलेला आहे लगेच तो आता व्हॉट्सअपचा जमाना आहे, लगेच अर्धा एक तासामध्ये माझं बोलणं अजय सरांसोबत पण होऊन जाणार. गाड्या चालू राहू द्या, गाड्या जर बंद झाल्या तर माझाही बिझनेस बंद होतो आणि समोर त्यांचाही बिझनेस बंद होतो.
आमच्या मागण्या मान्य होणार नाही ना सर.
नाही झाल्या तुम्ही आता काही पिरियड
नाही झालं, नाही पिरियड नाही, आम्ही आंदोलनाला बसणार सर इथे.
4 वर्षामध्ये तुम्हाला असं कधी आम्ही वगैरे आणि त्या समोरच्याचं नुकसान होऊन ते होऊन दे ना.
आज फक्त तरुण मुलं मुलं आलो, उद्या अख्खा गाव येईल इकडे.
हो, पण याला टाइम पण लागेल ना.
ऐका ना, टाइम द्या त्यांना पण.
अरे पण इथून काम चालू झालं तर आपल्याला कोण विचारणार?
टाइम देतो, गाड्या चालू नका ठेवू.
भाई, आपल्याला इथे कोण
हा, बरोबर आहे.
लगेच
गाड्या चालू ठेवू नका, तुम्हाला टाइम देतो.
नाही, नाही, नाही,
गाड्या चालू ठेवल्या तर टाइमचा टाइम वाढत जाणार.
हा, आजचा एकच दिवस घ्या तुम्हाला.
टाइम देतो, गाड्या चालू नका ठेवू.
आजचा एक दिवस घ्या.
टाइम देतो तुम्हाला, गाड्या चालू नका ठेवू.
हा, गाड्या
पण याची एक कॉपी बीएम करता येतात आहे की नाही, तर ते त्यांच्यासोबत बोलणार आणि त्यांच्यासोबत जोपर्यंत आता त्यांची मीटिंग होत नाही तोपर्यंत ते पण काही डिसिजन देऊ शकत नाही. तोपर्यंत तुम्ही जसं म्हणताय की आंदोलन कामं बंद करा, तर आम्ही काम बंद करू शकतो.
ठीक आहे.
कारण हे काम कसं आहे, कॉर्पोरेशनचं आहे, है ना. आम्ही एक मधातले बिझनेसमॅन आहे, आम्ही आमचा तोटा करून घेऊन किती करावा हा पण एक प्रश्न आहे. तर गव्हर्नमेंटनी जर वाढवून दिले, तुम्ही आता एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलेलंच आहे, ते त्यांनाही भेटतील है ना, त्यांनी जर हस्तक्षेप केला त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वाढवून दिले तर आम्हालाही चांगलं होईल, बरोबर. अदरवाईज कॉर्पोरेशन झालो आणि आहे की नाही, आम्ही तर मधातले लोक आहे ना, आम्ही आमच्या ज्या मशिनरी लावून काम करतो ते मधातले लोक.
चालेल.
तुम्ही गव्हर्नमेंट पाशी जा है ना, त्यांनी सांगितलं कॉर्पोरेशनला भेटा की अशी अशी मागणी आलेली आहे, आम्ही काय करावं. तुम्ही म्हणत असाल की बंद करा, आम्हाला परवडत नाही, आम्ही नाही देऊ शकत. तुम्ही म्हणत असाल बंद करा तर बंद करा, रिटेंडरिंग करा किंवा काही असं करतील.
आपण पाहत असाल का इथे डम्पिंगचा प्रोजेक्ट चालू आहे. बायोमायनिंग कंपनीला हा टेंडर मिळाला होता. या कचऱ्यापासून कचऱ्याचं पासून प्रक्रिया करून त्यातून खत बनवायचं आणि तो प्रक्रिया केलेला दुसरा जो माती आहे ती इथून नेऊन कुठेतरी त्यांना डम्पिंग करायची, असा यांना मिळालेला हा प्रोजेक्ट होता. या प्रोजेक्टवर आमच्या आता कोपरी संघर्ष समितीमार्फत आम्ही त्यांना निवेदन दिलं का या प्रोजेक्टमध्ये काम करत असताना या गावातल्या सगळ्या प्रोजेक्टला लागूनच आमचा कोपरी गाव आहे, त्यामुळे स्थानिक लोकांना इथं काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिक लोकांना काहीतरी काम मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही या भूमिपुत्रांच्या लढाईसाठी इथे आलो होतो. त्यांना आज निवेदन दिलं की ह्याच्यापुढे इकडे सगळं काम आम्ही करणार आणि या भूमिपुत्रांचा हा हक्क आहे, कारण का आम्ही इथे स्थानिक आहोत. जर आम्हाला हे काम नाही मिळालं तर आम्ही यांना आज आंदोलनाचा इशारा दिला.
इशाऱ्यानंतर काय बीएमसीने सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आता सांगितलं का त्यांच्या वरिष्ठांशी आम्ही चर्चा करू, BMCची चर्चा करू आणि लवकरात लवकर तुम्हाला निर्णय कळू तोपर्यंत आम्ही इथे काम करणार नाही असं आश्वासन दिलं आहे. पण जर त्यांनी आश्वासन न पाळता परत काम चालू केलं तर नक्कीच आम्ही इथं आंदोलनाला बसू.
पण आज
मी सांगितलं का आता आम्ही जे काम आहे जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही का भूमिपुत्रांचा तोपर्यंत आम्ही इकडे पुढे इकडनं गाड्या कुठल्या बाहेर काढून देणार नाही म्हणून.
म्हणजे आजपासून काम इथे बंद राहणार आहे?
असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आता ते किती पूर्तता करतात ते आम्हाला माहिती नाही, पण आमची याच्यावरती लक्ष असेल का ते बाबा खरंच काम बंद करतात का काम चालू करतात का भूमिपुत्रांना न्याय द्यायचा प्रयत्न करतात.
जर असं काम जसं तुम्ही सांगितलं इथे काम बंद करण्याचे आश्वासन दिलं, जर त्यांचं काम असं सुरू राहिलं तर आपली त्याची भूमिका?
आम्ही आमचं संपूर्ण कोपरी गाव सगळा कोपरी गावातले सगळे नागरिक इथे आम्ही आंदोलनाला बसू. आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू. कोपरी एकजुटतेचा, कोपरी संघर्ष समितीचा, कोपरी एकजुटतेचा, स्थानिकांना न्याय, स्थानिकांना न्याय, भूमिपुत्रांना न्याय, भूमिपुत्रांना न्याय.